पुतण्या आणि काका यांच्यातले आरोप प्रत्यारोप, Dawood सोबत संबंध आणि भूखंडाच्या घोटाळ्याच्या आरोपांना पंचवीस वर्ष झाले. आरोपामध्ये तथ्य असतं तर पंचवीस वर्ष सोबत कशी काढली असा सवाल शरद पवारांनी अजित पवारांना केलाय. अजित पवारांनी केलेल्या आरोपांवरच शरद पवारांनी पलटवार केलाय आणि झी चोवीस तासला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीमध्ये शरद पवारांनी अजित पवारांना सडेतोड उत्तर दिलं.
अहो, भ्रष्टाचाराचा आरोप केव्हा होईल? तुम्ही मंत्री झाला तर होईल. खासदार आमदारवर भ्रष्टाचाराचा आरोप कसा होईल? त्याच्या संदर्भामध्ये मग भ्रष्टाचाराचे आरोप काय माझ्यावरच झाले का? भ्रष्टाचाराचे आरोप एनरॉनचे कुणावर झाले? भूखंडाचं श्रीखंड खाल्लं कुणाच्यावर आरोप झाले? Dawoodशी जोडलं गेले कुणाच्यावर आरोप झाले? त्याच्यात सत्य नव्हतं, पण झाले ना आरोप, झाली ना बदनामी.
Ajit Pawar मात्र तुमच्यावर वैयक्तिक टीका करून दिस दिस दिसतात.
ते ठीक आहे.
अगदी Dawoodपासून भूखंडाला श्रीखंड केलं, आम्ही काय बारामतीत केलंच का नाही का, म्हणजे अशा प्रकारचा एक जो वैयक्तिक टीका आहे.
तुम्ही माझं काय म्हणणं आहे की Dawood काय आणि श्रीखंड काय याची चौकशी करतात ना.
हम्म.
काय त्याचा त्याला झाली पंचवीस वर्ष हा आरोप केला.
हो.
या पंचवीस वर्षामध्ये काही तुम्हाला लक्षात नाही आलं असं काय आहे? आणि मग असं असेल तर अशा लोकांच्या तुम्ही पंचवीस तीस वर्ष काढली कशी?